सोलापूर शहर गुन्हे शाखेची मोठी कामगिरी आंतरराज्य दोन सर्राहित चोरटे जेरबंद याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की विजापूर रोड परिसरात तीन ठिकाणी एकाच रात्री घरफोडी झाली होती त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलिसांच्या आदेशानुसार गुन्हे शाखेचे पथक तात्काळ तपासात सक्रिय होऊन सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीवर आधारित तपासाने सर्राहित सर्राही ओळख पटवून गोपनीय माहितीवर पथकाने ए जी पाटील कॉलेज परिसरात सापळा रचून दोन आरोपी पकडले रागेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज नाईक वय वर्ष बत्तीस कारवार कर्नाटक लक्ष्मण उर्फ लकी नाईक वर्ष अठ्ठावीस बेळगाव कर्नाटक अशी आरोपींची नावे आहेत दोघांकडून तेरा तोळे सोने एक किलो आठशे चार ग्राम चांदी असा एकूण वीस लाख एकशे ऐंशी रुपये हस्तगत केला आहे आरोपींनी तीन घरे फोडल्याची कबुली तपासात दिली विजापूर नाका पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपीवर गुन्हे नोंद करण्यात आले आहेत करुणा नमस्कार मागच्या एकवीस तारीखला साईफुल परिसरामध्ये गरफोडी झालं होतं ते एका परिसरामध्ये तीन घरात चोरी झालं होतं त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे चार लाख सत्याऐंशी हजार किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतं त्याच परिसरामध्ये आणखी दोन घरं आहे श्री श्रावण कुमार आणि श्री, श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या पी ए श्री माने आणि ए पी ए श्री शैलेश यांच्या चमुनी अतिशय चांगलं काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेल्या दोन आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेलं माल विकण्यासाठी तिथे येणार आहे ते ये माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे ते दोन आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक बत्तीस हे राहणार आहे कारवार जिल्हा राज्य कर्नाटक आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक अठ्ठावीस वर्षाचे आहे हे मूळ राहणार आहे बेळगाव राज्य कर्नाटका सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून तेरा पॉईंट तीन तोले सोने सोने सोन्याचे दागिने व एक किलो आठशे चार ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण वीस लाख दोनशे रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगस्त केलेलं आहे यात जे आ, जे काय इनिशियल एफ आय आरला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाला आहे आणि जे बाकी आहे ते श्री श्रावण कुमार यांच्या मुद्देमाला आहे आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटच आहे ऑलरेडी त्यांच्याविरुद्ध गुन्हे आहेत राघवेंद्र नायक यांच्याविरुद्ध ऑलरेडी तीन गुन्हे आहे त्यापैकी दोन रॉबरी आहे एक गरपोडी आहे आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे त्यांच्या त्यांच्याविरुद्ध ऑलरेडी सात गुन्हे आहे त्यापैकी सहा दरपोडी आणि एक रॉबरी दाखल आहे हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतो आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत त्याबद्दल मी डी सी पी श्री कबाडे डी सी पी क्राईम श्रीमती पाटील ए सी पी श्री माने पी आय क्राईम श्री माने शैलेश केडकर आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे नाही ते अस्तित्व लपवण्यासाठी किंवा कुठलाही ट्रेस सोडायची नाही त्या दृष्टीने त्यां त्यांच्याकडं प्रोसेशनलं होतं हे सर्व शब्द सर्व वस्तू ते जे आहे ते आम्ही त्यांना ताब्यात घेताना जे काही त्यांच्या बॉडी सेजलं होतं ते सर्व आता रिकवरी केलेलं आहे जे जे दुण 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 हो आणि त्यापैकी एक जे आहे लक्ष्मण जे आहे ते सांगलीला सांगलीला पण ते काही दिवस राहिलेलं आहे ना मी जे सांगितलेलं आहे ते दारबारला आहे जयसिंगपूरलाही आहे हो मी बोललो ना सहा एच बी टी आहे एक रॉबरी आहे जयसिंगपूरला आणि आज कोर्टात हजर करून त्यांच्या पुढील तपास करणार